नमस्कार मंडळी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोहगावचे आमचे नेताजी सुभाषचंद्र बोस स्काउटचे विद्यार्थी मतदार जनजागृती रॅली व त्यासोबतच पथनाट्य आपल्यासमोर सादर करीत आहेत. मतदार जनजागृती रॅलीच्या या पथनाट्यामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सादर आहे पथनाट्य. बोल, बोल.
राम राम.
बोल.
राम राम.
बोल, बोल फिरायचं.
निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला, चला जाऊया मतदानाला, हो चला जाऊया मतदानाला. 18 वर्षाचा तू मतदार, इच्छाशक्तीला दे जोरदार. 18 वर्षाचा तू मतदार, इच्छाशक्तीला दे जोरदार. घे समजून आताच सार, काय फायदा वेळ गेल्यावर, काय फायदा वेळ गेल्यावर.
राम राम.
राम राम.
कुठं निघाले?
बस शेतात चाललो आज, हळद काढायची.
आज मतदान आहे, मतदान नाही केलं का?
अहो, जर मी ऐकल्यानंच केलं नाही, कुठे काय होणार आहे?
अहो, जर सर्वांनी केलं तर कसं होईल? मतदान आपला हक्क आहे, मतदान केलंच पाहिजे.
बर बर, करतो मग आज मतदान. निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला, चला जाऊया मतदानाला, हो चला जाऊया मतदानाला.
कशाला जेवण आता?
नमस्कार साहेब.
नमस्कार, नमस्कार.
अहो, आज कुठे निघाले?
फिरायला निघालो, आज सुट्टी आहे ना म्हणून.
अहो, आज तर सुट्टी मतदानासाठी दिली, त्याचा वापर तुम्ही मतदानासाठीच करावा पाहिजे.
अहो, माझ्या एकट्यानेच नाही केलं काय फरक पडणार आहे? पहिलेच तर एक सुट्ट्या भेटेल ना, कशी भेटली तर जावं म्हणलं मतदानाला.
अहो, असं म्हणून कसं चालेल? आपण सुशिक्षित असून मतदानाचे लोकशाहीतील महत्त्व जाणायला पाहिजे.
बरं, मग जाण्यापूर्वी करतो मतदान.
हो.
काय मित्रा, कुठे चालला? काय नाही मित्रा, चाललो हिंगोलीला पिक्चर बघायला.
अरे, आज तर मतदान आहे, तू मतदान केले का?
हो, केले रे. केले.
अरे, तुला तर 18 वर्ष झाले, तुझं मतदान यादीत नाव आलं.
हो, आलं ना मित्रा.
मग तू मतदान का केले नाही?
मित्रा, मी जर एकट्यानेच नाही केले तर कुठे काय होणार आहे?
असं प्रत्येकाने जर म्हणलं कसं चालेल?
मित्र, जाण्याच्या पूर्वी करतो मतदान.
निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला, चला जाऊया मतदानाला.
हो, चला जाऊया मतदानाला.
राम राम गावकरी.
राम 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 राम.
कुठे निघाले?
कोणी जावं म्हणलं शेताकडे.
अहो, आज तर मतदान आहे ना?
हो, आहे ना.
अहो, तुमच्या आजीने मतदान केलं का?
नाही.
अहो, काहून नाही केलं?
अहो, तुम्ही काय समजतच नाही, काय करताय?
अहो, तिच्यात समजायचं काय? जे चित्र आवडते त्याच्या खालचं बटन दाबायचं.
हो, जाण्यापूर्वी सांगतो.
बर.
निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला, चला जाऊया मतदानाला, चला जाऊया मतदानाला, हो, चला जाऊया मतदानाला, हो, चला जाऊया मतदानाला. 18 वर्षाचा तू मतदार, 18 वर्षाचा तू मतदार, इच्छा शक्तीला लय जोरदार, इच्छा शक्तीला लय जोरदार, घे समजून आताच सार, घे समजून आताच सार, काय फायदा वेळ गेल्यावर, काय फायदा वेळ गेल्यावर, बलशाली करण देशाला, बलशाली करण देशाला, चला जाऊया मतदानाला, ओ चला जाऊया मतदानाला, चला जाऊया मतदानाला, ओ चला जाऊया मतदानाला. नमस्कार. भारतातील राज्यघटनेने आपल्याला 18 वर्ष पूर्ण, 18 गरीब असो की श्रीमंत, प्रत्येक नागरिकाला कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, प्रत्येकाला हा अधिकार आहे. चला तर मग मतदान करूया व प्रत्येक नागरिक चला व मतदान करूया, मतदानात सहभाग घेऊया. धन्यवाद.